मिरजेतून कत्तलीला नेणाऱ्या दोन खिल्लार बैलांची सुटका. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती धारकऱ्यांनी वाहन पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. कर्नाटक राज्यातील दोघांना अटक. मिरजेतून कर्नाटक राज्यात खिलार जातीचे दोन बैल कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाला पकडून बैलांची सुटका श्री शिवप्रतिष्ठा हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या धारकऱ्यांनी केला आहे. वखारभाग येथे विनायक माईनकर तसेच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती धारकऱ्यांनी बॅलेरो पिकअप वाहनांमध्ये दोन खिलार जातीचे बैल पाहिल्यानंतर मिरज शहर पोलिसांना माहिती देऊन वाहन ताब्यात घेतले. हे बैल जखमी असल्याने कर्नाटक राज्यात कत्तल करण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती वाहन चालकाकडून मिळाल्यानंतर पोलिसांनी वाहन जप्त करून ताब्यात घेतले. या प्रकरणी महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियमप्रमाणे मिरज शहर पोलीस ठाणे येथे रणजित उदयगिरी आणि आकाश ढेरे राहणार उगार कर्नाटक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्नाटक येथील एका व्यापाऱ्याने कत्तल करण्यासाठी बैल खरेदी केल्याची माहिती पुढे आली. कर्नाटक राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवंश, गायी आणि बैलांच्या कत्तलीसाठी बेकायदेशीर वाहतूक केली जात असल्याची माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीचे विनायक माईनकर यांनी दिली आहे.
गेल्या 2-3 दिवसापासून मिरजेतून कर्नाटकाकडं कापाला जाणाऱ्या बैलांची वाहतूक होणार आहे असं आमच्या लक्षात आलं होतं. त्यासाठी आम्ही पाळत ठेवून होतो एका गाडीवर. आज ही कर्नाटक 25 पासिंग असलेली गाडी आम्हाला साधारण दुपारपासून आम्ही वाट बघत होतो आणि मिरजेतील वक्कारबाग नागोबा कट्टा येथे आत्ता मगाशी एक 9, 9:30, 10च्या दरम्यान आम्ही ही गाडी पकडली. यामध्ये कापाला जाणारे दोन बैल माधवनगरमध्ये खरेदी करून ते उगार, आतनी, कुडची या साईडला याची विक्री होणार होती आणि गाडीच्या चालकानं कबूल केले की ही बैलं कापायसाठी नेत आहोत. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मिरजच्या वतीनं आज दिवसभर आम्ही सगळे शिवप्रतिष्ठानचे धारकरी पाळत ठेवून होतो या गाडीवर आणि संध्याकाळी 9:30च्या सुमारास मिरजेतील वक्कारबाग येथे आम्ही शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांनी गाडी पकडली आणि दोन बैलांना जीवदान मिळालेलं आहे. आणि ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे, प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी कारवाई करत आहेत. नसरुद्दीन हा कुडचीचा एक व्यापारी आहे. हा आपल्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून देशी बैलांची खरेदी करून ही बैलं कापायसाठी कर्नाटकातला गोहत्याबंदी कायदा उठलेला असल्यामुळं कर्नाटकात सर्रास गोहत्या चालू आहे. त्यामध्येच ह्या देशी बैलांची कत्तल होणार होती कुडचीमध्ये. कुडचीच्या या व्यापाऱ्यानं ही खरेदी केली आणि कुडचीकडे ही गाडी घेऊन चालली होती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.